एमडी या आमली पदार्थाच्या फॅक्टरीवर ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने धाड टाकले या कारवाईत पोलिसांनी अठरा लाख चौपन्न हजार पाचशे सात रुपयांचा साठा जप्त केला आहे तसेच नेपाळमध्ये पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या तिघांना पोलिसांनी अटक केली ओम गुप्ता भीम यादव आणि अमरकुमार कोहली अशी अटक असलेल्या आरोपींची नावे आहेत सुमारे महिनाभरापूर्वी घोडबंदर भागात गुन्हे अन्वेषण शाखेच्या युनिट पाचच्या पथकानं आम्मली पदार्थाच्या तस्करीप्रकरणी विशाल सिंह आणि मल्लेश शेवला यांना अटक केली होती पोलिसांनी त्यांच्याकडून दहा पूर्णांक त्र्याण्णव ग्रॅम वजनाचे एम हे अंमली पदार्थ जप्त केले होते पोलिसांनी त्यांची चौकशी केली असता त्यांनी हे अंमली पदार्थ उत्तराखंड येथून आणल्याची माहिती दिली या प्रकरणी युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले यांनी दोन पथके तयार केली होती यातील पहिल्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे शरद पाटील पोलीस हवालदार ज्ञानेश्वर चाथव पोलीस शिपाई मिनीनाथ शिकारे यांनी उत्तराखंड या ठिकाणी जाऊन तपास सुरू केला उत्तराखंड येथील भागात एमडी हे आमले पदार्थ बनवले जात असल्याचे उघड झाल्यानंतर पथकाने सत्तावीस जूनला या फॅक्टरीवर ताट टाकले तसेच अठरा लाख चोपन्न हजार रुपये किमतीचा साठा जप्त केला दरम्यान ही फॅक्टरी चालवणारे तिघे उत्तराखंड येथील टणकपूर भागात असल्याची माहिती पथकाला मिळाली त्यानंतर दुसऱ्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार माणे हवलदार सुनील निकम पोलीस नाईक सचिन बंडगर पोलीस नाईक ठाणेकर यांनी ओम गुप्ता भीम यादव आणि अरकुमार कोहली या तिघांना अटक केली ते नेपाळमध्ये पळून जाण्याच्या चा तयारीत होते अटकेत असलेल्या तिघांना पाच जुलैपर्यंत शाखा घटक पाच चे पोलीस निरीक्षक सलील भोसले आणि त्यांच्या टीमने एक जून रोजी पोलीस स्टेशन कासार हद्दीमध्ये दहा ग्रॅम एम डी जप्त केला होता त्या अनुषंगानं गुन्ह्यामध्ये दोन आरोपी अटक केले होते एक विशाल सिंग आणि दुसरा मल्लेश येवला सदरच्या गुन्ह्यामध्ये एम डी हा जो आंबली पदार्थ आहे तो उत्तराखंड येथून घेऊन आल्याचं किंवा तिथून त्यांनी आणल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचे ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये मा घटकपादचे पोलीस निरीक्षक सलील भोसले यांनी पोलीस निरीक्षक नितीन पाटील ए पी आय भूषण शिंदे ए पी आय शरद पाटील ए पी आय पल्लवी ढगे आणि पी एस आय माने आणि त्यांच्या टीमला उत्तराखंड इथं रवाना केलं उत्तराखंड पिथोरगड या ठिकाणी स्थानिक पोलिसांच्या मदतीने आपण एम डी बनवण्याच्या कारखान्यावर छापा टाकला त्या ठिकाणी एम डी बनवण्यासाठी लागणारं साहित्य त्याचबरोबर केमिकल मशीन असं सर्वच तिथं साहित्य छापा कारवाईमध्ये जप्त केलं तिथं एकंदरीत अठरा लाखाचा मुद्दे मला आपण त्या ठिकाणी जप्त केला त्या कारखान्यामध्ये जे एमडी बनवणारे इतर आरोपी होते या गुन्ह्यामध्ये जे पाय जे आरोपी होते तीन त्या आरोपी उत्तर प्रदेश या ठिकाणी पळून गेल्याचं तिथं निष्पन्न झालं त्या अनुषंगाने पी एस आय माने आणि त्यांच्या टीमनं पाठलाग करून उत्तर प्रदेश खिरी जिल्ह्यामध्ये त्या तीन आरोपींना अटक केलं त्याच्यामध्ये ओम गुप्ता भीम यादव आणि कुमार कोहली अशा तीन आरोपींना आपण नेपाळ बॉर्डरवरून अटक केली तर या एकंदरीत गुन्ह्यामध्ये आतापर्यंत पाच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे मुख्य जे सुरुवातीचे आरोपी आहेत दोन विशाल सिंग आणि मल्देश येवला हे ये सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे त्यानंतर तीन जे आरोपी उत्तर प्रदेश नेपाळ बॉर्डरवरून आपण अटक केले त्यांना मान्य न्यायालयाने पाच तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे या गुन्ह्यामध्ये अद्यापपर्यंत एकूण तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आ, जे हे, ते, आ, हे जे आरोपी आहेत हे उत्तर प्रदेश पिथोरगड या ठिकाणी मेलतोडा नावाचं गाव आहे त्या ठिकाणी त्यांची एमडी बनवण्याची फॅक्टरी होती किंवा कारखाना होता त्या ठिकाणी ते एमडी बनवत होते त्यासाठी लागणारे केमिकल असेल साहित्य असेल त्या कारखान्यामध्ये मिळून आलेलं आहे या आरोपींवर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का अनुषंगाने देखील आम्ही माहिती देत आहोत त्याबरोबर या आरोपींनी हे जे एम डी पदार्थ आहेत तो कुणाला वितरित केला कुणाला विकला किंवा कोणते ड्रग पेडलर याच्यामध्ये सामील आहे त्या देखील कारवाई सुरू आहे मास्टर माइंड ह्याच्यामध्ये सध्या मुख्य आरोपी जो आहे तो ओम गुप्ता उर्फ मोनू हा यांचा मुख्य आरोपी आहे याच्या नेतृत्वामध्ये ही इतर सहकारी आरोपी हे सर्व रॅकेट चालवतो त्या अनुषंगाने आम्ही तपासात माहिती घेत आहे ते पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत या निमित्तानं मी नागरिकांना देखील आवाहन करतो की ज्या कुठे ठिकाणी पांठापऱ्या असतील किंवा इतर ठिकाणी संशयितरित्या जिथं ड्रग्ज विकलं जातं किंवा गांजा असेल एमडी असेल कोकेन असेल चरस असेल अशी कुठली माहिती जर आपल्याला मिळेल तर कृपया गुन्हा गुन्हे शाखेला त्याची माहिती द्यावी जेणेकरून आम्हाला कायदेशीर कारवाई करता येईल